प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट मनावर घेत बसाल तर आयुष्यभर रडतच बसावे लागणार. जो जसा वागतो त्याच्याशी तसेच वागायचे. जे आपली बदनामी करतात त्यांना करू द्या, कारण की बदनामी तेच लोक करतात जे आपली बरोबरी कधीच करू शकत नाही. समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणे फार महत्त्वाचे असते, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसल्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलेच पाहिजे. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरे बोलायला सुरू करतो. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळे व्यवस्थित होईल. तुम्ही स्वतःला असे बनवा की जरी कधी कोणी तुम्हाला सोडले तरी कधीही विसरू शकणार नाही. तुम्ही एखाद्यावर जितके जास्त प्रेम कराल तितके जास्त तो तुम्हाला दुःख देईल. निस्वार्थी जीवन जगायचे ठरवले की जीवाला जीव देणारी माणसे भेटतातच. माणसाची वागण्याची पद्धत पण खूप विचित्र आहे. एखादी गोष्ट मिळत नाही तोपर्यंत त्याला संयम नसतो आणि मिळाल्यानंतर त्याचे कौतुक नसते. सुई जेव्हा शिलाईचे काम करते तेव्हा खूप सुंदर पोशाख बनवत असते. प्रत्येक टोचणारी गोष्ट वाईटच असते असे अजिबात नाही. काही चुकांना माफ करणे ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. चांगल्या माणसामध्ये एक वाईट गोष्ट असते, ती म्हणजे ते सगळ्यांना चांगलेच समजतात. स्वाभिमानाला लागलेली ठेच माणसाला पूर्णपणे बदलवून टाकते. पैसा तोच असतो जो आपल्या जवळ असतो, ताकद तीच असते जी आपल्या हातात असते आणि आपली माणसे तीच असतात जी आपल्या बरोबर असतात. माणसांची पण कमाल आहे. नाटकात, सिनेमात लोकांचे दुःख पाहून तो रडतो आणि प्रत्यक्षात मात्र लोकांचे दुःख समजूही शकत नाही. चेष्टेची मदत घेऊन लोक आपल्या मनातले बोलतात. शांत करणारे कोणी नसेल तर परिस्थिती हसायला शिकवते. तुम्ही खाली पडून तर पहा, कोणी उचलायला येणार नाही, पण जरा उंच जाऊन तर पहा, सगळे पाडायला येतील.
शब्दातून नाही तर काळजातून आपल्याला समजते या जगात आपले कोण आहेत आणि परके कोण आहेत. नाती फक्त रक्ताचीच असतात असे नाही. संकटात आपल्याला जी मदत करतात ती नाती सगळ्यात जास्त महत्त्वाची असतात. तेव्हा खूप दुःख होते जेव्हा आपण एखाद्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि तो आपल्याला आपण खरेच आंधळे आहोत हे दाखवून देतो. आयुष्यात कठीण प्रसंग आल्यावर माणूस एकटा पडतो, परंतु हेच कठीण प्रसंग माणसाला खंबीर व्हायला शिकवतात. आपले विचार जर सुंदर असतील तर आपल्याला सगळे जग सुंदर दिसेल. चेहरा सुंदर असो अथवा नसो, परंतु शब्द सुंदर असायलाच हवेत. कारण लोक चेहरा विसरतात परंतु शब्द विसरत नाही. होऊन गेलेल्या गोष्टीकडे मागे वळून पाहू नका, नाहीतर पुढे जे मिळणार आहे तेही गमावून बसाल. पैशाने श्रीमंत असणे ही साधारण गोष्ट आहे, परंतु मनाने श्रीमंत असणे ही खूप स्पेशल गोष्ट आहे. मला लोकांना माफ करता येते, परंतु पुन्हा दुसऱ्यांदा मनामध्ये त्यांना जागा देता येत नाही. आपल्या अनुपस्थितीची जाणीव सगळ्यांना होते, परंतु आपल्या उपस्थितीची दखल कोणीही घेत नाही. मन साफ असणे, शुद्ध असणे हा सुद्धा आजकाल गुन्हा झाला आहे, कारण इथे प्रत्येक माणूस फक्त फायदा करून घेण्याचा विचार करतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.